हरिभजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी.
दिवसभर आम्ही रिक्षातच फिरतोय. एखादा दिवस असा आवडतो आम्हाला.
नमस्कार, मी rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. Savlyachi Janu Savali या मालिकेतील निवडक क्षण तुम्ही या माझ्या चॅनलवर पाहू शकता. आम्ही कलाकार मंडळी बिहाइंड the scene म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे काय काय मस्ती करतो, कशा पद्धतीने आमचा एकंदरीत सेटवर वावर असतो आणि एखादा सीन शूट होण्यासाठी किती मेहनत लागते हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजच्या दिवशी सेटवर काय घडतंय ते या व्हिडिओमध्ये नक्की पहा. पाहत राहा व्हिडिओ. तर यानंतर व्लॉगची सुरुवात केली जयंतीने, म्हणजे आमच्या गौरीने. बघा तिचं काय म्हणणं आहे.
आता आम्ही रिक्षामधला सीन शूट करतोय. धाटीवाटीने सगळे बसलेत. आमचे कॅमेरामन दादा, रिक्षावाले दादा तर अगदी तुटपुंजा जागेमध्ये बसलेत. पूर्वेश, रोहन आणि मी असं आम्ही करतो शूट.
थोड़ा पीछे जाइए प्लीज.
आणि आता रिक्षातला सीन शूट होईल.
हॅलो, चव्हाण घेऊन.
अरे वा, या ना, या या, welcome welcome.
हा, नाही म्हटलं परिस्थिती कशी आहे, बरी आहे ना?
हा, मी असल्यावर काही प्रश्नच नाही.
आणि ऑटोमध्ये सीन शूट केलाय आम्ही. तुम्हाला तो दिसेलच, पण बघा कॅमेरा सेटअप, साऊंड रेकॉर्डिस्ट. गौरी, मजा आली?
आज दिवसभर आम्ही रिक्षातच फिरतोय. एखादा दिवस असा आवडतो आम्हाला.
अच्छा, ठीक है.
आम्हाला कोणकोणते सीन आवडतात गाडीतले, कारण आम्ही गाडीत बसून असतो. मग ना हॉस्पिटलमध्ये जेव्हा आपण आजारी असतो आणि आपल्याला झोपून राहायला लागतं, तेव्हा
वेगळ्या लोकेशन, वेगळ्या लोकेशन.
लोकेशनपेक्षाही अशी कामं करावी लागत नाही अशा गोष्टी की फक्त बसून फिरा किंवा हॉस्पिटलच्या बेडवर झोपून राहा किंवा घरी आजारी असल्याचं नाटक करतो आपण किंवा कोणीतरी आजारी आहे मग त्यांना झोपून ठेवतात.
हा, काय नाही.
तर अशी कामं फार फेवरेट असतात आम्हा ऍक्टर्स लोकांची, कारण त्या दिवशी आराम करायला मिळतो छान.
येस, बघत राहा व्हिडिओ. आता नेक्स्ट सीन आमचा काय होणार आहे तो शूट बघा. इथे काहीतरी खिचडी पकते आहे, म्हणजे आमचे क्रिएटिव्ह पुढे काय घडणार आहे याची थोडक्यात आम्हाला माहिती सांगतायत. बघा ते काय सांगतायत. खरं तर आम्हालाही कळत नाही नक्की काय चाललंय, पण थोडीशी वन लाईन सांगतायत की असं होणार, तसं होणार, तसं होणार. स्टोरी पुढे पुढे खूप इंटरेस्टिंग होणार आहे. बघत राहा Savlyachi Janu Savali.
आणि काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट पण शोधला गेला. तेव्हा म्हणतो ओके ठीक आहे, मी बघतो ना, काय काळजी करू तुम्ही. इकडे घरात आपला ड्रामा चालूच आहे की घर विका, घर विका, घर विका.
हे पण अजून अग्री होत नाहीये. आणि इकडे देवाचं असं होतं की बाबा ही बाई दररोज येते माझ्याकडे, दररोज विचारते की काय झालं काय झालं, नेमकं होतं काय असं.
इथे गौरी तिच्या आयुष्यातल्या पहिल्या ऑडिशनची धमाल गोष्ट सांगते.
मी आत्महत्येचा प्रयत्न करणारी एक मुलगी असते की ज्याला तो आरजे फोन करतो आणि मोटिवेट करतो की नको करू. तर तो एक छोटासा सीन केला होता. मी म्हणते की म्हणजे माझा बॉयफ्रेंड मेला तर मग मला पण आता मरायचंय, असा तो सीन होता. आणि मग तिकडनं तो आरजे असतो, तो फोन करतो मला आणि सांगतो की नाही नाही तू मरू नकोस, तुझं आयुष्य प्रिशियस प्रिशियस आहे, तुझ्या आई वडिलांचा विचार.
सिरियल होती काय होतं?
माझ्या या प्रियाला प्रीत कळेना, त्याच्यामध्ये छोटासा अगदी एकच सीन होता छोटासा. आणि ना त्या सेटवर मी गेले होते आणि आपल्याला माहिती नसतं असं ना, मी ऑडिशनला वगैरे गेलं आपण जेवायचं की नाही कळत नाही ना.
हा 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 हा.
मी गेले तेव्हा लंच ब्रेक झाला होता तिथे आणि सगळ्यांनी ताटं, मी पण जाऊन बिंदास ताटबीट वाढून <laughs> जेवायला बसले होते, कारण मला प्रचंड भूक लागली.
करेक्ट जयंती आहे तुझी.
खूप काळानंतर कळलं मला की ऍटलिस्ट विचारायचं असतं की जेवू का किंवा काय.
अच्छा, म्हणजे ब्रेक होतो असं माहितच नव्हतं.
त्यांच्या युनिटमध्ये आम्ही ऑडिशनला आले होते.
हिला माहितीच नाही ना की आपण ब्रेक मध्ये कोणी येऊन म्हणजे जेवू शकतो की नाही.
नाही, पण असं काही नाही आहे, पुढे काही चालू
हा, पण ते नंतर मला कळलं मी फारच ते असं.
हे आहेत आमच्या मालिकेचे असोसिएट दिग्दर्शक पूर्वेश उन्हाळेकर. आणि तुम्ही जर आमची मालिका पाहत असाल तर एका डॅशिंग पर्सनॅलिटीची एंट्री झाली आहे, ते म्हणजे इन्स्पेक्टर देवा भाऊ. हे बघा, देवा भाऊ यांचा सीन सुरू आहे.
सोनं तरी व्यवस्थित परत करायचं ना त्यांना.
खोटं सोनं दिलं साहेब. आणि विचारल्यावर दादागिरी करतो तो माणूस.
अच्छा, काय नाव काय म्हणालात त्या दादाचं?
लालजी सेठ.
लालजी सेठ म्हणजे तो ज्वेलर?
होय, तोच.
घोरपडे.
मुलगा आला का? कट करा. बोला ना.
आगे वाला कंटिन्यू करें.
त्यानंतर सेटवर आमंत्रण न दिलेले पाहुणे हजर झाले आणि त्यांनी सगळ्या जेवणाचा फडशा पाडला. बघा कशा पद्धतीने ते. तिथला नाश्ता संपला म्हणून माझ्या डोक्यावरच येऊन बसला. बघा कशा पद्धतीने त्याला भूक लागली आहे आणि मी त्याला एक पाव दिला, पावाचा तुकडा, मग तो माझ्या डोक्यावरच येऊन थांबला. बघा काय करतोय.
काय?
आता झालाय ब्रेक आणि ब्रेकमध्ये मी पावभाजी खाल्ली आहे आणि कॉफी. या कॉफी प्यायला बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, आमचा सेट बदलला आहे, आमचं घर बदललं आहे. तर आता सेम त्याच पद्धतीचं घर पाहायला मिळेल, जरासं वेगळं असेल पण तीच फिलिंग अनुभवायला मिळेल.
ही जबाबदारी माझी आहे आणि मी ती पार पाडणारच.
जयंती एकदम इमोशनल ड्रामा करत वहिनीचं कर्तव्य
हो, पाड बाई पाड.
मी जाणारच. तिच्या टेन्शन डोळ्यात भरलेल्या जयंतीकडे बघतात. अप्पू म्हणतो, पण वहिनी सकाळी जायचंय, आताच का तयारी केली?
श्रीमंत माणसांकडे जायचं म्हणजे लई तयारी करायला लागते.
आधी इथे कुठेतरी इथे कुठेतरी नवीन पर्स पण घेत.
तर अशा पद्धतीने कलाकार, तंत्रज्ञ, दिग्दर्शक सगळे मेहनत घेत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या या चॅनलवरती Savlyachi Janu Savali या मालिकेचे निवडक क्षण तुम्हाला पाहायला मिळतील. हरिभजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, हरिभजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी, हरिभजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, हरिभजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. लहान मुलांचा मऊ बिछाना साईन झोप लागे ना, लहान मुलांचा मऊ बिछाना
साईला झोप लागे ना.
तर कसा वाटला आजचा व्लॉग? तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.
अंगणी
पायाकडे पाहुनी. झालेला आहे भजन.